माऊली रामकृष्ण हरी. सारिकाच पेजवरती जाणून घेऊया आषाढी वारी. आषाढी वारी म्हणजे वारकरी भक्तांनी आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरपर्यंत केलेली पदयात्रा होय. वारकरी संप्रदाय म्हणजे पंढरपूर येथील विठ्ठलाच्या वारीला जाणाऱ्या लोकांचा संप्रदाय. या संप्रदायाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आषाढी वारी. यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. वारी हा एक आनंद सोहळा असतो. वारी करणारा वारकरी भगवान विष्णूचा अवतार असलेले पांडुरंगाचे म्हणजे विठ्ठलाचे भक्त असतात. आपले कर्तव्यकर्म निष्ठेने करत भगवंताचे विस्मरण होऊ नये म्हणून गळ्यात तुळशीची माळ घालतात. ती घातल्याविना वारकरी होता येत नाही असे हा पंथ सांगतो. पंढरपूर वारी, एकादशी व्रत, सात्विक आहार, सत्वाचरण करावे, परोपकार परमार्थही करावा अशी ही वारी सांगते. जीवनातील बंधनातून, मोहातून हळूहळू बाजूस होऊन पांडुरंगाशी एकरूप व्हावे, वारीचे हे महत्त्व आहे. वारीचे प्रकारही आहेत. वैराग्यवारी, ऐश्वर्यवारी आणि परतवारी. पायी केल्या जाणाऱ्या पंढरपुराची वारीची परंपरा फार जुनी आहे. 800 वर्ष होऊनही ही वारी सुरू आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या वडिलांच्या काळापासून सुरू असलेली ही वारी स्वतः तुकोबा महाराज 1400 टाळकरी घेऊन पंढरपूरला जात. तुकोबांच्या नंतर त्यांचे कनिष्ठ पुत्र नारायण महाराज यांनी वारीचे रूपांतर पालखी सोहळ्यात केले. वारीदरम्यान होणारे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. ज्ञानेश्वर माऊलींचा घोडा धावतो, याला आदराने माऊलीचा अश्व म्हणतात. यावर स्वतः माऊली आरूढ होतात अशी धारणा आहे. वारीवेळी निरनिराळ्या फडावर कीर्तन, प्रवचन, भजने होतात. फड म्हणजे वारी प्रमुख व त्यांच्या शिष्यमंडळींचा सुसंघटित समुदाय होय. पालखी सोहळा पंढरपूरला घेऊन जाण्याचे काम महाराष्ट्राची शान खिल्लारी बैलांकडे असते. खूप कष्टाचे काम असल्याने गोवंशाची निवड केली जाते. एक कमिटी व डॉक्टरांची टीम ही यात सहभागी असते. एक विशेष म्हणजे या पालखीसाठी खिल्लार गायीपोटी जन्माला येणारे खिल्लार बैलच वापरण्याची प्रथा आहे. माऊलीच्या पालखी सोहळ्यासाठी आळंदीतील 6 कुटुंबांनाच हा मान मिळतो. रथापुढे 1 ते 7 दिंडी क्रमांक आबासाहेब वासकर यांचा मान आहे.
दोन खिल्लार बैले 18 दिवसांचा प्रवास पूर्ण करतात व परतीची वारी देखील तीच दोन बैल पालखी रथ आळंदीपर्यंत आणतात. वारीच्या दरम्यान सर्व स्तरातून येणाऱ्या लोकांच्या मध्ये विठ्ठल भक्तीची ओढ दिसते. भरभर पाय धावत असतात, न थकता न दमता, ना ऊन वाऱ्याची तमा ना पावसाची भीती, उलट आनंदाने सर्व पडणारे श्रम सोसत कधी एकदा विठ्ठलाचे दर्शन होते असेच भाव सर्वांच्या चेहऱ्यावर दिसतात. पुण्य कमवण्याच्या निमित्ताने वारकरी सेवेकरी ठिकठिकाणी दिसतात. पालखीची शिस्त म्हणजे अचंबित करणारी आहे. प्रशासनालाही त्यापुढे झुकावे लागते इतकी शिस्त कडक असते. अंध अपंग सर्वच यात सामील होतात. जो तो आपल्या भावाने विठ्ठल पाहत असतो, वारी अनुभवत असतो. वारी अनुभवण्यासाठी वारीसोबत चालणं महत्त्वाचं आहे, त्याशिवाय वारी कळत नाही. प्रत्येकाला गवसलेली वारी ही वेगवेगळी आहे. प्रत्येकाच्या भावनेनं त्याला वारीमध्ये भेटणारा विठ्ठल हा वेगवेगळा आहे. जणू माऊलीच आपल्यासोबत चालत आहे असे प्रत्येक वारकऱ्याला वाटत असते. नाचत गात भजने म्हणत कीर्तने करत विसावा घेत हा वारकरी पंढरपुरापर्यंत मजल दरमजल करत न थकता आनंदाने 18 दिवसांचा हा टप्पा सहज पार करतो आणि आपल्या कुटुंबाची शेतीभातीची सर्व चिंता तो इथं विसरून गेलेला असतो. जणू पांडुरंगच त्याच्या पाठीमागं त्याच्या घराची शेतीवाडीची काळजी घेत असावा, हा मोठा विश्वास या वारकऱ्यांच्या मध्ये आपणाला दिसून येतो. वारी ही प्रत्येकाशी जशी वेगवेगळी आहे तशी परतवारीसुद्धा प्रत्येकासाठी वेगळी आहे. पांडुरंगाच्या ओढीनं प्रत्यक्ष पांडुरंगाचे दर्शन व्हावे यासाठी सर्व भक्त त्याचे पायी चालत जातात आणि पांडुरंग जणू त्यांची काळजी घेतो असे हा विश्वास प्रत्येक वारकऱ्याचा असतो. त्यामुळे वारीमध्ये असताना त्यांना आजाराची चिंता नसते. त्यामुळे वारीचा हा सोहळा जीवनात एकदा तरी अनुभवावा, एक तरी वारी करावी असं तुकोबा महाराज म्हणतात. तेव्हा सारिकाच पेजमध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत. धन्यवाद.